बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी राज्यातील पुलांचा आढावा घेतला असून पाऊस वाढल्याने पुन्हा एकदा राज्यातील पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिल्याचे सांगितले असून जे पूल धोकादायक आहेत ते पूल बंद करण्याचे आदेश दिले आहेत. वेळ पडल्यास त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देऊन रस्ते बंद करण्याचे आदेश दिल्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी बोलताना सांगितले. नेमके काय म्हणाले मंत्री शिवेंद्रराजे, पाहूयात.
दुर्घटना घडलेली आहे. एकूणच काय आत्ताची परिस्थिती आहे, काय तुम्ही आदेश?
नाही, अ, अ, परवाचं जे पुण्यातलं झालं, खरं म्हणजे तो पूल अ, त्या ठिकाणी अ, म्हणजे घटना जी झाली ही दुर्दैवीच आहे. त्यामध्ये चार पाच लोकांचा प्राण गेले वगैरे सगळं बरोबर आहे, हे व्हायला नाही पाहिजे होतं. पण थोडा तो पूल वाहतुकीसाठी ग्रामपंचायतीनं पण तिथं लिहिलेलं होतं की बंद आहे म्हणून आणि अ, त्याच्यावरनं वाहतूक करू नये असं होतं. पण तरी त्याचंही घेऊन किंवा आता पावसाचा तर जोर वाढला आहे, पाऊस मोठ्या प्रमाणावर आहे हे लक्षात घेऊन आम्ही पी डब्ल्यू डीनं आधीसुद्धा डिपार्टमेंटनं, म्हणजे मी स्वतः व्ही सी घेतली होती, सी सगळे वगैरे राज्यातले सगळ्यांना ते केलं होतं की अ, सगळ्या पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे चेकिंग करून घ्या आणि मान्सून पूर्व ज्या काही दुरुस्त्या करायच्या आहेत त्या त्याच्यामध्ये करून घ्या. अ, त्याच पद्धतीनं परत एकदा ही परवाची घटना घडल्यानंतर अ, सूचना दिल्या गेलेल्या आहेत सगळ्यांना की अ, सगळ्या पुलांचं आणि याचं परत एकदा स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याचा पूर्ण रिपोर्ट किंवा आपल्या इथल्या कुठल्या पुलांची अवस्था काय आहे हा मंत्रालयामध्ये अ, आमच्याकडं विभागाकडं ताबडतोब सगळ्या सीईंनी पाठवावा. त्याचबरोबर जिथं अ, पूल धोकादायक झाले असतील ते पूल ताबडतोब वाहतुकीला बंद करायचे, पर्यायी रस्ता त्या लोकांना अवेलेबल करून द्यायचा, कारण पूल बंद झाल्यामुळं रस्ता बंद झाला असं होऊ नये, तेव्हा पर्यायी रस्ता पण अ, त्या लोकांना किंवा जे ग्रामस्थ असतील, राहणारी लोकं असतील त्यांना उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर तिथं मोठे अ, ज्याला आपण कॉन्क्रीटचे बोल्डर्स वगैरे म्हणतो असे टाकावे की ज्याच्यामुळं वाहतूक त्याच्यावर होणार नाही. तर काय होतं, बऱ्याच वेळेला तिथं कडक वगैरे लावलं की मग कुठनं तरी टू व्हीलर घालायची, कुठनं तरी शॉर्टकट आहे म्हणून गाडी घालायची आणि मग दुर्घटना होती. त्यामुळं पूर्णपणे ते बंद करावं. दुसरं, स्थानिक जे काय प्राधिकरण आहेत, मग ग्रामपंचायत आहे, नगरपालिका आहे, जे काय असेल त्यांना रितसर कळवावं किंवा हा पूल धोकादायक झाला आहे आणि हा वापरू नये. आणि त्याचबरोबर नवीन आम्ही एक सूचना दिली की स्थानिक पोलीस स्टेशनला पण कळवून टाकावं किंवा हा पूल वापरामध्ये येऊ नये किंवा ह्याच्यावरनं वाहतूक बंद करावी. म्हणजे कुठं काय असं म्हणजे एवढं करून सुद्धा कोण जर पूल वापरत असलं तर थोडं पोलीस यंत्रणेचा धाक असला तर अशा पद्धतीनं काय होत नाही, एवढा विषय सगळा आहे. त्यामुळे नक्की आमचं सगळ्यांचं लक्ष आहे पी डब्ल्यू डी विभागाचं की अशा दुर्घटना घडल्या नाही पाहिजे. ही घडलेली दुर्घटना तर अतिशय वाईटच आहे, कारण शेवटी या पुलाच्या पडण्यामुळं मगाशी मी जसं म्हटलं, मला वाटतं पाच जणांचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला आहे आणि ही अतिशय वाईट दुर्घटना आहे. पण सूचना खबरदारीच्या ज्या आहेत त्या आपण पी डब्ल्यू डी विभागाला दिल्या आहेत.